फक्त याला टोपा होता पकड बैलाचं हे बैलाचं सापळा. घाबरलो ना मी राव, काय आहे नक्की हो? होय शपथ. आर्यननी बैल बाहेर काढतात पोरं. त्याच्यामुळे गाडी पार्क केली आपली इथं. अर फ्लोरच नाही का?
Floor no. संघर्ष पिटू के नस नस में वाकिफ है.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
संघर्ष.
जल्दी लिए, जल्दी लीजिए.
कुठे तो?
अब दिख नहीं रहेगा.
सज्ज आहे का नाही आज?
हे मागून सिनेमॅटिक घे जरा.
सज्ज नाही का आज?
ओके.
अरे पण 10 वाजता जायचं ना आपल्याला आज, तर 10 वाजता जायचं ना, आता 9:40 झाले.
20 मिनिटं अजून.
<laughs> 20 मिनिटात पोहोचणार आहे का? काय तुम्ही लय टापाडी हवा.
अरे तुला अजून काय जास्त आहे.
अरे मी लवकर उठून आलो रे बार, मी 8 वाजता 7 वाजता उठलो आज. म्हणलं जाऊ गाड पळवायला. ड्रोन बिन चार्जिंग केलं तिन्ही बॅटरी मी सगळ्या.
सर सगळा कारखाना नाही जाय.
गोडी गोडी कोले की जाणे <laughs> सगळ्या साठा नाही का? पिट्टू कुठं आहे? हा बुल्लवर पिट्टू.
बोलून घेतला.
<laughs>
मीटिंग फिक्स केली त्याच्यात.
या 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 या. संघटनेचे मास्टर माइंड पिट्टू काका. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पोरं सगळे गेल्यात आता, रितेश दादा मी आहे गाडीत, आम्ही चाललो पुढं. कमलेश शेठ, पिट्टू काका माग गाडीत आहे. टेम्पो घेऊन त्यात बैलांना घेऊन. आज एकच घेऊन जायचं आहे. आत्ता सांगितलं यांनी एक नवीनवाला आणि आज गोडी घ्यायची आहेत. सुंदर गोडी मस्तानी. आणि पिट्टू <laughs> आणि कमलेश शेठ मागून येते ते. रितेश गाडी नेमकी आमची एक घोडी आणि एक बैल आणलेला आहे.
चलिए.
कारण
ओ पिटू, पेटू पिटू है, जल्दी लिए, जल्दी लीजिए.
कुठे तो?
अब दिख नहीं रहेगा.
संघर्ष योद्धा.
जल्दी लीजिए. तुम लियो ना गाडी, लियो.
संघर्ष योद्धा पिट्टू काका.
गाडी घे, गाडी घे, त्याचं सिनेमॅटिक जवळून घे.
आज संघर्ष आहे पिट्टू काकाचा. मोकळ्या रेसल आता बैल लोक पळावत्यात, ते आणले.
संघर्ष पिटू के नस नस में वाकिफ है.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
संघर्ष योद्धा पिट्टू काका एक घोडीला घेऊन आणि बैल नवीन न्यू कमर बैल.
न्यू ड्रेस
पिट्टू काका तुम्हाला दाखवतो, हसतोय आता.
हम त्याला आवाज देतो, पिट्या, ओय पिट्या, ओय.
नाही बघणार त्याला, कसं कसं काय बघणार असा येडा थोडी. एवढा दिवस झाला आपल्या सगळं राहतोय तो.
पिट्या नाही, त्याला आर्यन म्हणायला लागला. आर्यन, आर्यन म्हणलं ना, ते इंग्लिश टॉकिंगची सवय झाली त्याला. गावठी नाव घेतलं की जरा ते येडं यायला लागलं.
सुंदर घोडी आणलेली आहे आर्यननी. बैल बाहेर काढतात पोरं. त्याच्यामुळे गाडी पार्क केली आपली इथं. इथं रेसलला बैल आणतात लोक. आवाजाव नाही वाटतं आहे ना पिट्टू? आवाजाव नाही का? आवाजाव आपला घाट आता कधी आहे रे पिट्ट्या म्या? अवसरीला ना? अवसरीला आवाजाव कधी, किती तारखेला आहे?
23 तारखेला आहे काहीतरी.
ऑगस्टला आता ना. आपण चालू घाटात पण ड्रोन फ्लाय करणार आहे.
मुरकी आणजा.
नवीन बैल हा.
ए मुरकी आण ना गोट्या त्यांनी.
नवीन घेतलेला आहे फाकड्या.
अय यार, मुरकी आण की.
बैल झुपतात ती, त्याच्यामुळं इथं खाली थांबल्या मी. पिट्टू काका.
पिट्टू बाहेर झोपणार आहे आज नवीन.
<laughs>
सो सो की लगाई है पिट्टू.
पैंच लावली का?
सो की ऐका ना ते.
सोकी. पिट्टूचा बाई फ्रॅक्चर झाले केवढं पडायचं त्याच्यात. खुर्ची कशी बनवली बघ, RCC खुर्ची.
का तोंडाची आहे?
रितेश, RCC खुर्ची बघ.
निशाणवाल्यासाठी.
फक्त याला टोपा होता, मस्त आला असतं.
राजा विजय.
छाव छाव मे. अरे सोडा लवकर. और आमचं ठेवलं इथं ताटकडून. नवीन आणलेला हिरा या का केवढीच वासरू आहे बारक. हा.
चांगलंय चांगलंय. आपली बांधलेत बैल इथं सावलीत. आमच्या सोबत चाला नाही अजून, आम्ही पण सावलीत आलो बसतो जरा तोवर. आज बैलच नाही आली राव. वर मस्त आहे सावली हो इथं बसायला. इथं बसून ड्रोन फ्लाय करता येईल. फक्त टेस्टिंग लावून 3-4 गाडं पाहिजे होतं, टेस्टिंग आणली असती. मला आता कळत नाही याच्यात कसं फ्लाय करायचं. 2-3 मोड याच्यात नेमके. जुमवाला मोड आहे ना तो कामाला जास्त येईन, पण आता नाही. सावली हई पडलो तो. हा अर फ्लोरच नाही का?
फ्लोर नो.
इंजिनियरनी ते हे केलंय बर्फ वर येतात म्हणून
फक्त हा,
<laughs>
सबसिडी सबसिडी.
फक्त घाटाच्या दिवशीच फ्लोअर.
त्या खालीच थांब.
हा ते पण हुशार आहे ना. नाही दररोज इथून तडी पार
बस घेऊन.
याच्यावाले संघदक्षवाले ते
तडी <laughs> इथं वसतील ना सगळे. ताकद का परिचय बसून आहे.
माहोल हो जाएगा.
घाटाचा व्ह्यू आहे इकडे, चांगला नजारा आहे. पाणी मागूनच भरते हो विहिरी इथं.
मुकडा दिखाव आपा.
ए vlog मध्ये घे त्यांना.
हा मग काय घेणार नाही का? झालं आर्यन
मग झोपा.
झाले आता आमची बैल पळून निघालो घरी. ते पोर म्हणजे नाश्ता करता मग मधी. आईला आता ऑगस्ट चालू आहे, 17 ऑगस्ट आज, नाही 16 ऑगस्ट ना, 16 ऑगस्ट आणि एवढं ऊन आहे, लय गरम होते आता वाईट. पाऊस पडत असं अपेक्षा होती, पण पाऊस पण पडत ना. ऊन उन्हाळ्यात लागते ऊन चांगलं. हा गाठात एवढं थांबलं जायला पार.
आबळ आबळ पण नाही रे, डायरेक्ट कडक की जाऊ नाही.
हा ना, अख्खं ऊन आहे. आता नाश्ता करा थांबायचंय, पोराने नाश्ता नाही केला म्हणले, नाश्ता करून जायचे घरी. मग तर पुढं चाललोय आम्ही, बाकी सगळी मागून येतात. पिटवाकाचा स्ट्रगल, पिटवाका येईल माग गोडी संग, तर आम्ही पुढं जातो म्हणलो. बघा वडा संपल मी.
अय
आर्यन का, आर्यनला काय पाहिजे बघा, आर्यनला, आर्यन काय पाहिजे तुला?
किती?
वडा संपल बाई मला फक्त.
1 2 3 4 5 6, तुला 7 मिसळ आणि एक वडा संपल. एक सांबर. अहो याला पाहिजे, मी माणूस साधाच आहे.
थंड आण ना, थंड आण ना. ओ एक थंड द्या.
अहो यांना
पांडा काय पाहिजे?
त्यांना हे पाहिजे फ्रेंच फ्राईज.
इडली वडा का इडली वडा?
अच्छा, हमको सिखा रिया है।
रामकृष्ण हरी. अय पिट्या चालतंय.
पेटू
आज रेकॉर्ड
गोडी संग कोण बैल इथं बांधले का तुम्ही? होय, टेम्पो लावलाय. जा आर्यन, आर्यन आणि कमलेश शेटे माग सारथी सारथी. जा जा.
ए घालला टाकला तू.
पांडबाजी कुठं आहे?
पांडवा पण
चल रे ते आपला.
चला आपली पण गाडी घ्या त्यांच्या माग.
3 वाजले बाई, मिसळ मिसळ खाल्ली आणि चाललो घरी. लय झोप येत होती, एवढं गरम लागतंय ना, झोप यायला लागली मला डायरेक्ट खाल्ल्यावर. घर जाऊन जाय झोपणार मी पहिला.
गाडी जरा चेक, गाडी त्या देऊन नेऊ सर्विसिंग वाले को, नाही तर उद्या देऊ जाऊन दे. आज आम्हाला घाटात बैल पळवा जायची होती म्हणून मला म्हणले पहिले 3 बैल पळवणार आहे आणि नंतर एकच न्याला. 3 न्याला असताना आपण ड्रोन फ्लाय नीट केला असता.
ते अचानक बैल जरा आजारी पडला, पोट फुगलं.
हा ना, आणि लय जण नव्हती राव काल. उलट ना जास्त गाडं बघितलं मी लोकांचं आता. नाही काल पण मी या साईडला होतो ना, तर जास्त लोक होती उलट गाड्यावाली. ऑलमोस्ट 3:30 वाजले बाई आत्ता. आत्ता आम्ही पोहोचलोय. तर त्याच्या गोठ्यात आमचं काहीतरी काम यायचं, ते करून जायचंय. गाय चारायला असते ना आता. अरे चालू पण ठेवलं फॅन एवढ्या वेळ असं काय चालू ठेवलं मग?
अरे ते कोरडं व्हायला.
ते हा ते माळा मॅट वाळायला. किती महिने झाली कालवडी?
13 दिवसाची.
13 दिवसाची कालवड आहे यार, तशी मोठी रे लई. हा
मिल्क बहुत उसका है. मिल्क का कमी नहीं पड़ रहा दिया.
दूध दूध जास्त वाटतं ना.
सावर.
अरे ते आपलं ते गोडी पण एवढीच होती ना बारीक आणली तेव्हा, आहे ना?
हो.
ते 15-20 दिवसाची होती की एवढी पण एवढी हाईटला होती. ते आता आम्ही रानात आलोय. अरे त्याची गाय सुटली होती, ती बांधायला आलोय. <laughs> इथं कोकड बैलाचं हे बैलाचं सापळा. घाबरलो ना मी राव, काय आहे नक्की? हो शकतो काय आहे ते, काय काय लावतात ते?
असं त्यांची नाही ते काही म्हणतात साप नाही ते.
हा का शायला. <laughs> हा रात्रीचा एखादा घाबरायचं रे माहिती बघून. कसलं बेकार दिसते ते, मला लांबून दिसलं आता का आम्ही बघितलं.